माझे नाव संजय हिम्मत पाटील, राहणार निंबोड, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. कांद्याचे बियाणे अतिउत्तम असल्यामुळे त्याची उगम शक्ती सत्तर ते पंच्याहत्तर टक्के उगम शक्ती असल्यामुळे आपलं नु नुकसान होत नाही. र कीटक रसशोषक कीटकप्रती सहनशील आहे, त्यामुळे आपले र कांद्याचे रोपाचे नुकसान होत नाही. कांद्याचा रंग आकर्षक, चमकदार, फिकट गुलाबी रंगाचा कांदा आहे. या कांद्याची साईज गोल आकार असून त्याची प्रति कांद्याचे वजन नव्वद ते शंभर ग्रॅम आहे. त्यामुळे आपला अधिक उत्पन्न येऊ शकते. कांद्याला डब्बल पत्ती असल्यामुळे आपण कांद्याची साठवण करू शकतो. त्यामुळे आपल्याला आठ नऊ महिने कांदा साठवण करायची क्षमता असल्यामुळे आपल्याला हमी भावामध्ये विकता येतो. ही आपल्याला शेतकऱ्याचा फायदा आहे. पण क्षमता जास्त असल्यामुळे आपला फायदा होतो. त्यामुळे या वाणाची लागवड करायला काय हरकत नाही.
अधिक माहितीसाठी कृपया आम्हाला नऊशे त्र्याऐंशी नऊशे त्र्याऐंशी एकोणतीस एकतीस वर कॉल करा.